बोलतोय विशाल गुजर.
हा दादा, फोन केला होता मी.
हां, बोला ना.
मी igatpuri तालुक्यातून बोलतो दादा, nashik जिल्ह्यातून.
हां हां, बोला ना.
सर्वसाधारण शेतकरी. तर दादा मी ना असं फेसबुकवरून ना एक समोरच्याला गाई विकल्या, 3 गाई आणि एक वासरू.
हां हां.
हॅलो.
हां, बोला, ऐकतोय.
हा दादा, तर मी त्यांना विकला, मग ते बोलले का आल्यावरती पैसे देतो. काही टाकले त्यांनी 5,000 रुपये तिथं गेल्यावरती आणि गाई उतरावून घेतल्या, पैसे काही दिले नाही.
हां.
इंदापूरला बडोदा म्हणून इंदापूरमध्ये तिथं त्याच्याकडं दिल्या. मग तो काय आम्हाला रात्री मग मला काय ना मी तर काय एवढे देऊ नाही शकत. मग त्यांनी चेक दिला आपल्याला, बरोबर का?
बर.
आणि म्हणा 50,000 रुपये रात्री देतो, 1,04,000 रुपयाचा चेक अकाउंट आहे का बुवा, त्या अकाउंटवर पैसे असतील किंवा काहीतरी गडबड आहे नाही का, तो पैसे द्यायला नाका बोलायला दादागिरी करतो क्षेत्रातला.
बरं बरं, मला सांगा. हॅलो.
हा हा बोल ना.
ते फेसबुकला बघून तुम्ही त्याला गाई विकल्या का?
हा, आता फेसबुक वरून मी शेतकरी एका अर्धी विकत राहतो. ते मग बोलले आपल्याच इकडूनचे, मी गाडी केली घेऊन आलो. ते म्हण तिथं आल्यावर कॅश तुम्हाला पैसे देऊन टाकते, एकदम व्यवस्थित बोलले नाही का. पर जेव खाऊ का आम्हाला निघताना ते टाळटूळ करायला लागले आपल्यावरती.
अहो हो, पण तुम्हाला माहिती नाही का, गाई वगैरे घेतात त्या त्या कतलीसाठी घेतात. तुम्ही विकावंच काय? शेतकऱ्यांचं कडून कसं गोड गोड बोलून घेतात आणि असंच फसवणुका करतात, तुम्हाला समजायला पाहिजे ना.
हा दादा, ते झाले आपल्या चूक, जर्सी गाय होत्या आपल्या.
हो, जर्सी गाई त्यांना ते काही हे काही जाणीव नसते.
मग दिला.
ते कतलीसाठी काही घेऊन जातात इकडनंच आता. हा, घेऊन जातात आणि डायरेक्ट कतलीसाठी त्याचा वापर केला जातो. या ते काय शेतकरी आहेत काय?
हा हा. तो बोलला आपल्याला जमीन आहे 10-12 एकर असं तसं, आणि प्लस मी हिंदू आहे नाही का जरा, पण मग त्याने पैसे बी नाही देऊन टाकले आपले.
बरं बरं, किती राहिलेत पैसे?
पैसे सगळे राहिलेले आहे दादा. 1,04,000चा चेक दिला आहे, पण मग मला पूर्ण 100% खात्री आहे का त्या खात्यावर पैसे नसेल किंवा काहीतरी गडबड राहील. तो काही फोन बी उचलीत नाही आता माझा.
बँकेमध्ये गेलेला का तो?
नाही, मी आता 10 वाजता जातो ना बँकेमध्ये, बघतो तो चेक जमा करून.
अच्छा अच्छा, मी काय म्हणतोय, इंदापूरमध्ये ना काय टेन्शन घेऊ नको, मदत करू, पण यापुढे कसं गाई वगैरे देत जाऊ नको मित्रा.
हा बोला ना. नाही नाही दादा, द्या पुढे देणार बी नाही. एक दोनच गाय आपली ना आर्थिक परिस्थिती ना, ऐका ना दादा, आर्थिक परिस्थिती जरा खराब झाली होती, आपल्याला पैसे खरोखर गरज होती.
कारण का ते काय शेतकरी नसतात, ते कतलीसाठी वापरतात.
तुम्ही आपल्या घरी या वाटलंच तर मग दिलं, पण मग आपल्याला काय माहिती आता असं माणूस निघणार आहे समोरचा.
बरं, तुमचं नाव काय?
रोहन संतोष उदावंत.
रोहन उदावंत ना?
हो.
एक मिनिट हा.
हा,
उदावंत. आणि त्या व्यक्तीचं नाव?
ते करण पवार म्हणून नाव आहे दादा.
करण पवार. हा मराठीच माणूस वाटतोय.
हा मराठीच आहे. अतलूज का काय आहे ना दादा गाव तिथं.
बघू. मी काय म्हणतोय, तू 10 वाजता जा, तो चेक जो तुला दिलाय ना.
हो दादा.
हां, अगोदर तो बँकेमध्ये चेक कर, पूर्ण पूर्ण तिथं विचार त्यांना, माहिती कर, अकाउंटला बॅलन्स आहे वगैरे असं. हां.
हा, मग मी तुम्हाला सांगेल दादा.
हां हां, नंतर सांग मला, मग त्याचा नंबर वगैरे दे, बघू तिथे आपले आहेत कार्यकर्ते, करतो मदत तुला. हां.
चालेल दादा, thank you.
Okay.
हो दादा.